नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील पद्मशाली समाजाच्या विविध मागण्यांसाठी मुखेड शहरात पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने दिनांक 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना मुखेड तहसीलदार यांच्या मार्फत एक लेखी निवेदन देण्यात आले. विशेष मागास प्रवर्गासाठी उच्च शिक्षणात 2% आरक्षण लागू करावे, विणकर आर्थिक विकास महामंडळावर संघटनेचे प्रतिनिधी नियुक्त करावेत, विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात 10 आश्रमशाळा सुरू कराव्यात, यासह अजून 6 मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. तसेच यावेळी तहसील कार्यालयासमोर पद्मशाली समाज बांधवांच्या वतीने आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी पद्मशाली समाज संघटनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष श्री माधवांना साठे, तालुका अध्यक्ष जगन्नाथ अमृतवार, तालुका अध्यक्ष शिवाभाऊ बेळीकर, माजी उपनगराध्यक्ष श्री संजय बेळीकर, बालाजी बेतेवाड, बाबुराव येलकटवार, दामोदर आडपवार, देवीदास आंचेवार, दीपक पुलगमवार, हनुमंत कंदेवार, प्रकाश गुजलवार, विजय जिल्दावार, शिवाजी गुंडेवार, कृष्णा रामदिनवार, स्वप्नील चटलावार, आनंदराव बोंडेवार, ऋषभ राचेवार, लक्ष्मण ताटीपामल, माधव मादसवार, नरेश बेतेवाड, बजरंग ताटीमापल, बालाजी चेडेपल्लू, संदीप ताटीमापल यांच्यासह पद्मशाली समाजाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
भारत माता की जय. एसबीसीच्या मागण्या, एसबीसीच्या मागण्या. भगवान श्री मार्कंडेश्वर की जय. भगवान श्री मार्कंडेश्वर की जय.